माझं गाव मिरी, मी श्रीशैल अण्णाराव पाटील. आज पंधरा वीस वर्षापासून मी देवीची सेवा करतो. प्रत्येक वर्षी ज्योत घेऊन जातो. ह्या वर्षी आम्हाला बऱ्याच जणी सांगितले ज्योत नेऊ देत नाही, तरी आम्हाला काय अडचण आली नाही. काल आम्ही बारा वाजता निघालो, पायी पायी आलो, आता आज पायी पायी परत जाणार आहोत. दहा ते बारा जणात आम्ही ज्योत गावाकडे घेऊन जातो. अजूनपर्यंत आम्हाला काय तक्रार आलेली नाही. तरी देवीचं जर मंदिर उघडं असतं तर फार बरं झालं असतं, एवढीच आमचं मागणं आहे. याच्यावर काय नाही. देवीचं काय प- प्रत्येक वर्षी असं व्हायला नको आहे. मंदिर उघडं पाहिजे होतं. आतनं ज्योत इथं पेटवण्यापेक्षा आत पेटवायला पाहिजे होतं ज्योत. हा,
कोरोनाच्या पार्श्वभूमीवर देवीला काय मागणं आहे?
काय मागणं स- देवीला सगळ्याच हे तारण मोकळं करावं, सगळ्याला कोरोनातनं संकटातनं मोकळं करायला पाहिजे, हेच मागणं, दुसरं काय. हां, पाऊस भरपूर पाऊस आहे, पाऊस भरपूर आहे, पाऊस कमी नाही.
माझे नाव सुनील भारत राऊत आहे. आम्ही बेगमपूर तालुक्या बेगमपूरपासून चार किलोमीटर आरबळी गावातून आलेलो आहे. आम्ही काल दुपारी बारा वाजता पायी पायी निघालेलो होतो. आतापर्यंत पावसाने कोरोनाच्या प्र प्रचंड आजारामुळे आम्हाला भरपूर त्रास झालेला आहे. तरी पण इथपर्यंत आम्ही दरवर्षी या पंचवीसावं वर्ष आहे आमचं, आम्ही इथपर्यंत आलो आहे. आई अंबाबाईने आम्हाला ज्योत पेटवून दिलेली आहे. आता इथून घरी जाईपर्यंत आम्हाला अशीच ताकद द्यावं आणि देवी जेणेकरून पुढच्या वर्षी आम्हाला ज्योत पेटवताना कोणती अडचण येऊ नये. कोरोना देशातून सगळीकडून हटवून प्रत्येक शेतकऱ्याला या पावसाने वगैरे जेवढा त्रास दिला आहे तेवढा देवीने पूर्ण स्वतः सगळं जिकडे तिकडे संकट काढून घ्यावे.
काय अडचण आली आता?
आतापर्यंत काही अडचण आलेली नाही आहे. आई जगदंबा आम्हाला शेवटपर्यंत असेच नेईल.
पोलिसांनी अडवलं?
कुठेच काही अजूनपर्यंत त्रास आलेला नाही आहे.
हा, पांडुरंग बाजीराव गाडगे.
कुठून आलात नेमकं?
हा, आरबळे आरबळे बेगमपूरच्या पा आसपास, मोहोळ तालुका, बेगमपूर साईडला चार किलोमीटर.
आरबळी
हा,
हा हा, हे आमचं पंचवीसावं आहे, पंचवीसावं आहे.
दरवर्षी
दरवर्षी येतोय. उद्या अडचण येईल म्हणून आम्ही आजच घेऊन चाललोय.
आज काय अडचण आली का?
हा, आतापर्यंत तर काय नाही आली.
अजूनपर्यंत काही नाही. आई अंबाबाई आई अंबाबाई आम्हाला इथून पुढे नेण्याची ताकद देईल.
हां हां, आम्ही अंबाबाईसाठी थांबायला बी तयार आहे, घेऊन जायला बी तयार आहे.
कोणी अडवलं का येताना?
नाही अडवलं कोणी.
अजूनपर्यंत काही नाही अडचण.
हां, नाही अडवलं कोणी.